राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. त्यावेळी Ajit Pawar यांनी पत्रकारांशी मनमोकळा संवाद साधला. दरम्यान 70,000 कोटीच्या घोटाळ्यावेळी मी मीडिया ट्रायलची किंमत मोजल्याचा अनुभव Ajit पवारांनी सांगितला.
बहुमतीय दैनिकात राजकीय पत्रकार
तुम्हाला बातमी देणाऱ्या सूत्रांनाही एखादा जीवनगौरव पुरस्कार देण्याचं म्हणताच सभागृहात एकच हशा पिकला.
संघाचा पुरस्कार फलटण तालुका पत्रकार संघ, अभा पत्रकार परिषद, एकता.
एका चॅनलनी दाखवलं Ajit Pawar पोस्टल बॅलेटमध्ये मागे, बातमी काढली. आमच्या मातोश्री म्हणजे आमच्या आई काटेवाडीला मंदिराच्या समोर आमच्या घरामध्ये देवघर आहे, तिथं जाऊन बसल्यानं सुरूच केली माळ जपायला. मला माझ्या मोठ्या बहिणीचा फोन आला, अरे अजित ही बातमी अशी दाखवतायत, आई तर एकदम म्हणजे आई 87 वर्षाची माझी आई, ती इतकी सिरियस झाली, बाकीचे पण सगळे हादरले. मी नंतर त्या चॅनलला फोन केला, म्हणजे ही काय बातमी दाखवतो, मी आता संबंधितांशी बोललो, कुणाशी बोललो ते लोक सांगायला नाही तर तुम्ही कसं त्यावेळेस तिथं बोलला म्हणला. तर त्यांनी सांगितलं नाही दादा, पहिल्यापासून पोस्टल बॅलेटला पण पडणाऱ्या मतामध्ये 75% तुम्हाला आहे, 25% समोरच्याला आहे. मग म्हणलं तिथं बातमी दाखवतात, म्हणलं काय याला काहीच अर्थ नाही. आणि मग विचारलं तर का रे बातमी दाखव? दादा तशी बातमी दाखवल्याशिवाय आमचा TRP वाढत नाही. माझी एकच विनंती आपल्याला सगळ्यांना, मी त्याची किंमत मोजलेली 2009ला ज्यावेळेस मला माझ्या काय ते 70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला, मी म्हणलं अरे आतापर्यंत जी राज्य सरकारची निर्मिती झाल्यापासून त्यावर खर्च पगारासहित 42,000 कोटी झाला, 70,000चा कोटीचा घोटाळा कसा झाला. पण बाकीच्यांनी विरोधकांनी पण जोरात लावून धरलं, मीडियानी पण त्या ठिकाणी जोरात लावून धरलं, काही काही चॅनल तर असं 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 करून चालवत होती. आम्हालाही वाटायचं अरे काय ह्याला कुठली बातमी कळली, आपणच काही चुकीचं आहे का काही कळेना. पण काय वाट लागली कितीतरी वर्ष माझी अजूनपर्यंत ते इन्क्वायरी चाललेल्या होत्या. तर जरा एक दोन दिवस तुमच्या समोर आलं नाही Ajit Pawar not reachable. अरे काय रोज तुम्हाला येऊन रिचेबल रिचेबल व्हावं का काय? आम्हाला काय आमचं आयुष्य आहे का नाही? कधीतरी आम्हाला काही विश्रांती विश्रांती. Ajit Pawar not reachable, हे गाड्या मागं फिरतील काय फिरतील, नको नको करून सोडतील. त्याच्यामध्ये आणि पण सूत्रांच्या माहितीनुसार मला एकदा तुला घेऊन बसण्याचे कुठले सूत्र आहे, त्या सूत्राचं प्रकरण काही भलतंच आहे, त्यामुळे हा अनुभव मी स्वतः त्या ठिकाणी घेतलेला आहे. माझे पुरस्कार वितरण समारंभाच्या निमित्तानं माझ्या मंत्रालय वार्ताहर संघाला देखील विनंती आहे की सूत्रांना सुद्धा एखादा जीवन गौरव पुरस्कार.